डिसिप्लिन अर्थात शिस्त याचं महत्त्व प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये अत्युच्च आहे आणि हे आपण लक्षात घेतलंच पाहिजे. आपल्या बुद्धीला, मनाला, विचारांना आणि शरीराला शिस्तपालन हा एक धर्म म्हणून स्वीकारता आलाच पाहिजे. शिस्तपालन आयुष्यात असल्याखेरीज कोणत्याही क्षेत्रामध्ये प्रगती निव्वळ असंभव आहे. या विश्वाच्या रहाटगाडग्यामध्ये, प्रचंड पसाऱ्यामध्ये प्रत्येक जड जीव शिस्त पाळत असतात. त्यांच्या निर्माण होण्यात, वाढण्यात, नष्ट होण्यात, फुलण्यामध्ये एक शिस्त आहे, एक गणितीय रचना आहे. तारे फिरतायत, सूर्य उगवतोय, चंद्र उगवतोय, पृथ्वी फिरते, यामध्ये पण एक शिस्त आहे. शिस्त आपण समजूनच घेतली पाहिजे.